मच्छी घेऊन आलाय. नाव काय सांगू तुझा?
धनंजय राणे.
धनंजय राणे. बघ मच्छी आणली, बांगडे घेतले. 100चे किती भाऊ? 8.
8 100चे 8.
हे बघ 8. आणि दाखव बाकी मच्छी.
समजा
कुठली कुठली आणली ती सांग.
हां,
पेडवे आहेत, बांगडे आणि समजाई.
पेडवे हे.
नाही, हे पेडवे.
हां, हे पेडवे.
हे सौंदा आहे.
हां, हे सौंदळे आणि
हे बांगडे.
आम्ही बांगडे घेतले 100चे 8. त्याला बोललो नंबर दे, मग तू परत काही जाऊक नको ना.
बरोबर.
तू कॉलेजला जातो?
हां, कॉलेज झालं.
होय, वा वा. मग काय करतो?
12वी झाली, आता परत काम करतो, कामाला जातो.
होय ना, बघा कसा. तर आणि गुड मॉर्निंग. ते पैसे द्यायचे. आम्ही पण झोपूनच उठलो तेवढं झाला.
हां,
भाऊ नंबर दे त्याचा, नंबर घ्या त्याचा. हां, पार गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
घेऊन येलो.
आई आमची काम करते.
मी तुम्हाला तिथून फोन करतो, मिस कॉल देऊन द्या.
मिस कॉल द्या त्याला.
तर सकाळी सकाळी मित्रांनो सूर्याचं दर्शन दिसत असेल आणि हा इकडचा घराकडचा परिसर तुम्ही बघू शकता. आणि काका इकडून तिकडे फिरतायत मस्तपैकी. काका गावाला आले की असंच सकाळीच वॉक करत असत. इकडून इकडे फिरतायत काका. आता परत इकडून होणार बघा.
तुळशीची पान टाकून पाणी पिते, गरम पाणी पितो मुंबईला पण आम्ही. ते तुळशी खूप आहे, थोडं पाणी टाकून पिऊया. खूप थंडी आहे बापरे रात्री पण.
वातावरण एकदम मस्त सुंदर आहे.
हा गारा बरोबर.
निसर्ग.
तो शाळेत जातो नाही, पार पिलो आमचं
मच्छीवाले
मच्छीवाल्या घेऊन.
सकाळीच.
काल आम्ही मुंबईवरून आलो आणि गावाकडचा आमचा आज ना दुसरा दिवस आणि आज ना खूप काम आहेत, ते तुम्हाला पुढे व्हिडिओत पाहायला मिळतील. काय घेतलं?
बांगडे.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता आम्ही ना चाललो, आता आम्ही गावी कशासाठी आलो सांगते तुम्हाला. गावी ना थोडं घराचं काम आहे, म्हणजे टेरेसला लाद्या लावायच्या आहेत. आणि मागे बघा आपण काट्यांचं कुंपण केलं, ते काढून आता आपण म्हणजे आमच्या गावी ना चिरे बोलतात, ते मोठे मोठे दगड असतं बघा लाल, त्या चिऱ्याचं ना कंपाऊंड करायचं आहे. आणि थोडंफार आणखी कामं आहेत आपले, कलर करायचं आपल्या घराला, टेरेसला लाद्या घालायच्या ना, त्याची चॉईस करायला आम्ही चाललो आहे. आमच्याच गावातला पोरगा आहे राजू, त्याला दिलं आहे ते काम. सकाळी उठलो, उठायच्या आधी मच्छीवाला आला, मच्छी घेतली म्हणजे बांगडेच घेऊन ठेवले, ते साफ वगैरे करून त्याला मॅरिनेट करायला ठेवले. आणि आई येथे राहणार आहे घरी, आईला नंतर आईला जमत नाही फिरायला, मग आम्ही तिघंजणं रिक्षाने, म्हणजे राजू तो मी आणि मिस्टर रिक्षाने चाललो आहे. बघू तो बोलतो MIDCच्या इथे नाही तिथे ओरसच्या इथे आमच्या इथे लाद्या भेटतात चांगल्या, तर जा. चला आता आपण ना तिथे जाऊया, लाद्या चॉईस करून त्या लाद्या त्या आपण तुम्ही बघा. चला काम चालू झालं आमचं. थोडी रेतीनं अगोदरच आणून ठेवलेली, ती आता चाळत आहेत. कांदे काल घेतले ते खूपच ओले आहेत, सुकट ठेवले. चला आता निघतोय, चला रिक्षाने जाणार.
तुला बघूया कुडाळला जाऊया किंवा
हां ठरलं नाही कुठे जायचं ते, कोण बोलतो इकडे स्वस्त आहे, कोण बोलतो तिकडे स्वस्त.
पण हाय बोलतो.
हां चला, खूप थंडी आहे, दव पडतं सगळं. असं आवडतं आम्हाला पाय वाटेने जायला. मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे, म्हणजे गावी आलं तर फील होतं आहे मस्त असं. आता मी ना रिक्षाने चाललो आहे, एकनाथ पालव आहेत आमच्या वाडीतले, त्यांच्या रिक्षाने चाललो आहे. आणि हा राजू, यालाच काम दिलं आहे आम्ही, हा पण आमच्याच वाडीतला आहे, तो जातो आहे मोटरसायकलने. निघालो, राजू चालला आहे त्याच्या मोटरसायकलने. आजोबांना घेतात,
बाबा दादा इथे बसशील तर बसू दे, कुठे उतरायचं आहे?
तुम्ही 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 ह्याच्या वांगडा बसा स्टॉपवर. राजू हेंका ऐसं.
आजोबांना घेतो आम्ही. बघा या बाबा,
येतोय माझ्या.
द्या काठी द्या, हां द्या या. हे राजू बरोबर बसले, पकडू हात,
बसतो.
हे घ्या काठी. आलो आम्ही मेन हायवेला.
हे मंगल टाईल्सच्या इथे आलं, ओरसलं आहे. इथे आमच्या इथून जवळ आहे, 15 मिनिटातच आलो आम्ही. हे बघा. हल्ली दुकानं झाली, हायवे झाला ना हा मुंबई गोवा हायवे, इथेच आहे बघा रोडला लागून. आता इथेच बघतो दादा चॉईस करणार. तिकडे कुडाळा जाणार होतो. हायवेला हे मोठं दुकान आहे आणि बाहेरून तर खूप छान दिसतं. बघू आतमध्ये जाऊया. वॉश बेसिन आवडले मला, वॉश बेसिन खूप आवडलं. ह्या बघा, ह्या लाद्या चॉईस केल्या आम्ही.
और सामान मांगता है इनको, बाद में लेके जाएगा.
टेम्पो आला पण बघा, टेम्पोतून सामान भरताय. पुन्हा मी रिक्षा जातोय ओरसला, नारळ वगैरे आणायचे आहेत म्हणून. ओरसला जातोय?
हा, ओरसला जाऊया ना.
हा, ओरसला चालतंय.
तिथे दादा बिदा घेऊया, नाश्ता करूया. एकदा नाश्ता करूया इकडे.
कालच मुंबईवरून आलो आणि येते ना थोडंसं सामान आणलेलं, बाकी सगळं सामान आमचं भरायचं आहे. म्हटलं चला ओरसमध्ये आलो तर आता इकडे सगळं सामान भरूया, किराणा वगैरे, साबण, नारळ सगळं घ्यायचं आहे.
35 रुपये.
अरे बापरे, लय महागत. दाखव केवढं होतं एक.
30 रुपये. चांगलं आहे नाव.
अरे देवा, किती रे छोटे हो.
नारळच तेवढे आहेत.
बापरे, 35 वाला नारळ बघा. नारायण महाराज सुपर मार्केट सिंधुदुर्ग.
हा,
लय महागा.
तो 35 झाला तिकडे आहे का त्यांचा? ते 30 वाले आहेत.
हे किती आहेत जरा बघून द्या.
युट्यूब चॅनलवर दिसणार आम्ही.
त्यांचे 10
होय, तुम्ही दिसणार
झळक ना.
10 10.
नाही. हे बघा हे.
आणि काय पाहिजे? डाळ पाहिजे संजीवनी?
हा घेते मी, थांबा एक मिनिट. हे 35 वाले का 30 वाले?
35 वाले आहेत.
अरे यार,
नारळ महाग झाले, 40 रुपये नारळ झाले. आणि काय देऊया?
पोहे पोहे घेतले नाही ना? आणले नाहीत ना? आणलेत पोहे 1 किलो आहे, खूप घ्यायचं.
हा दे.
दुकान आहेत आतमध्ये.
कुठचा मसाला?
चिकन मसाल्याचं पण एक पॅकेट.
12.
हा द्या, चालेल. किती? एकच द्या, चिकन जास्त नाही खात आम्ही.
एकच देऊया. हा,
मच्छी
आणि तेल बिल काय?
तेल बिल सगळं आणला डीमार्टमधून मुंबईतून.
हा.
गेट वगैरे आहे.
काय ते
थांबा एक मिनिट. हे कसे आहे? 42.
कमी करून देऊया.
नाही, जास्त नको, पीठ मी आणलंय ते 5 किलो द्या, परत परत जायला नाही मिळत.
लिस्ट बनवून आणलेली तेवढं सामान आम्ही घेतलं, म्हणजे 2000च्या वरती बिल झालं आमचं.
राहणार आहे.
मसूर वगैरे काय लागणार?
आता म्हटलं खायचं पण थोडं घेऊया.
नाही, मसूर नाही.
मूग मटकी.
मूग मटकी ना मिक्स पाव किलो. छान आहे.
कसं आहे टेस्ट?
हे द्या पाव किलो. आणि हे पण दाखव मला, हे किती आहे?
गहू झाले आणि काय?
त्याला काम करतो. हो.
हे नाही आवडली, हेच द्या पाव किलो. आणि ही पण दाखवा.
इथे आम्ही ना वेगवेगळ्या प्रकारचे नानकटाई आणि फरसाण घेतला.
आणि फरसाण पाव किलो घे. आणि टप.
सूप घेतला, टब घेतला. बस तेवढे दिले तरी चालेल. हे नाही, हे
इथे पण मी प्लॅस्टिकच्या किरकोळ अशा लागणाऱ्या वस्तू घेतल्या.
एवढा बाबा सामान खरेदी केला.
नाही, ते लागणारच आहे मला. तर रिक्षा आणली आहे, तर म्हटलं घेऊया.
अजून काय घेते?
ह्याच्याशी छोटं नाही ना? मी एवढं प्लॅस्टिकचं पण घेतलं. आता मी निघालो.
चला, नाश्ता करू, आईला घेऊ.
आता मी ना इथे रिक्षा थांबवली आणि मनोहरा कॅफे आहे ना, इथे नाश्ता करायसाठी आलो आहे.
पावभाजीसाठी फेमस आहे. मस्त आहे.
तू काहीच नाही घेणार आहे, थोडी ब्रेक घे.
हा घ्या ना.
काय ना
असं काय करतो?
मी भाकरी खाल्लं.
हा, ते सकाळी नाश्ता करून निघतो. त्यांनी पावभाजी खात आहेत. ह्यांची मिसळ,
मिसळ पाव, पुणेरी मिसळ.
पुणेरी मिसळ. माझा मसाला डोसा. विसरले शूट करायचं. कॉफी मागवली आम्ही.
कशी आहे कॉफी?
गोड कमी आहे.
हा, गोड कमीच बनवले. एक ग्लास बनवला.
आम्ही शूट करत होतो ते पाहून त्याला कळलं की आमचं यूट्यूब चॅनल आहे. त्याने नाव विचारलं आणि सबस्क्राईब पण केलं बघा लगेच.
सबस्क्राईब केलंय आम्ही.
ओके ओके, हां हां. नाव सांग तुझं, नाव सांग.
नाव म्हणजे कॅफेचं नाव सांगतो, मनोहरी कॅफे पॉइंट आपलं नाव आहे.
हां.
कधी मुंबई गोवा हायवेवरती जिजामाता चौकात जेव्हा तुम्ही याल तेव्हा नक्कीच आमच्या कॅफेला भेट द्या.
हो हो, खूप छान आहे. कॉफी पण छान आहे.
हो,
नाश्ता पावभाजी पण छान होती. मिसळ पाव आणि मी डोसा घेतला, मसाला डोसा छान होता. चल, thank you बाबू.
या, welcome.
सगळी खरेदी झाली, नाश्ता केला नाही, आता आम्ही घरी जायला निघालो.
आईला मी ना लॉक लावून जातो, कारण आईला ना बोलता येत नाही, म्हणजे कोण आलं तर तिला सांगता येणार नाही म्हणून.
आईला रबर आणलं दाखव आई, सारखे पडतं. आणि मसाला डोसा आणला, मसाला डोसा खावा. आंघोळ वगैरे केलं नाही, नाही बोला आंघोळ करा. माळ जपतो. तर आता मच्छीचं बघूया. लाद्या आल्या आमच्या.
अरे ती काठी काढ.
काठी बाजूकच काढा ती. अरे देवा,
आणि बाजू घे.
अरे या.
पुढे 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 पुढे.
आई मसाला डोसा खाते. चांगलं आई, मस्त.
इथेच ठेवा दादा.
इथे राहून दे.
हा.
खय हां खय ठेवा ना.
समोर. एका लांब ठेवूया काय रे? लावून टाकू सारखी. बघ, बॅलन्सिंग बरोबर लागला.
ना नाही, पाठी घ्या जरा. बांगड्याचं सार बनवलं आल्यावर, बाजारातून आल्यावर, आणि बांगडे फ्राय करते. दुसरी ना गावची मच्छी होती, ती काय आम्ही घेत नाही, तर बांगडे घेतले आम्ही खातो म्हणून घेतले. आणि गावी काय जास्त म्हणजे इथे दारात काय मच्छी येत नाही. आणि आता भाकरी भाजणार. गावीला मच्छीच खातो आम्ही जास्त. आणि करते ना दाखवते तेल सोलताना. आईला पण आमच्या मच्छी आवडते.
हे बघा, ह्या लाद्या आणल्यात त्यांना मी टेरेसवर लावणार आहेत. 43 बॉक्स आहेत आणि 12 सिमेंटच्या गोण्या आहेत, त्या झाकून ठेवल्यात व्यवस्थित, हवा लागू नये म्हणून.
बघा लक्ष
हे बघा, रेती सगळी चाळून ठेवली. आता उद्या काम चालू करतो लादीचं वरती. हे आता आणलेलं सामान लगेच सुकून वगैरे ऊन लावायचं. एक उन्हात सुकवलं की पण चांगलं राहतं. साखर, कांदे आणि तुरडा हे प्रत्येक वस्तू आणले की आम्ही त्या ऊन लावतो त्याला. आमची आई आता बघा कशी फिरते इकडे, आता बसते इथे, तिला बरं वाटतंय, चालते वगैरे चांगली.
मच्छी झाली, आता भाकऱ्या पण झाल्या बघा. जेवतोय. तांदळाचं पीठ पण मुंबईवरूनच आणलेला. आई दोन भाकरी देते तुमका नंतर घ्या. नंतर हवेने थंड होतं ना. या जेवायला. आज साधंच आहे, म्हणजे बांगडेच घेतले दारात. आता कुडाळात गेलं तर चांगली मच्छी मिळते. या भाकऱ्या तुमच्या दोघांच्या आहेत, मला एकच आहे. मी भात खाणार. मला सारावर भात खूप आवडतो. बांगड्याचा सार बनवला, कांदा नाही घेतला. कांदे खूप महाग झाले, 50 रुपये 60 रुपये किलो आहेत. खाऊया मग बंद करूया. मला सार लय आवडता, मस्त आहे. गावी कुठली मच्छी छान लागते.
जेवायला चवीला पण मस्त आहे. बांगडे मस्तच लागतात फ्राय.
दुपारची पण खूप थंडी वाजते.
पंखा चालूच नाही का?
पंखा नाही चालू केला मी काल रात्री पण नाही, दुपारी पण नाही, रात्री पण नाही.
हाय.
संध्याकाळची आग लावला.
नाही ओला ना जरा म्हणून गवत टाकलं, सगळं रान वाढलं, रस्ताच नाही.
काल घराची साफसफाई केली, तो कचरा साचलेला होता तो सगळा जाळून टाकला आणि यायला जायला रस्ता चांगला होण्यासाठी इथलं सुकं गवत होतं ना ते पण आम्ही जाळतोय.
पण काय ग, ही आमची वाट आहे.
आता संध्याकाळ झाली आहे, काळोख लवकर पडतो आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते.
हे बघ तिथं
व्हिडिओ कसा वाटला दिवसभराचा तो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्याच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आणि कुडाळचे कोण कोण आहेत ते पण कमेंट करून सांगा. चला बाय बाय आणि धन्यवाद.
काय नाही गवत करू का?